नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी मौसूत आणि दाणेदार दोन प्रकारची अशी बेसनची बर्फीची रेसिपी पाहणार आहोत. रक्षाबंधन जवळ आलेले आहे, तुम्ही ही बर्फी महिनाभर ठेवली तरी खराब होणार नाही. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही बेसन पिठाची बर्फी खूप सोपी आहे. तर ह्या मेजरिंग कपाने मी सगळं मोजून घेतलं आहे. बेसन दोन कप घेतलं आहे आणि तूप एक कप घेतलं आहे. तर इथं एक कप असं तूप मी थोडंसं शिल्लक ठेवलं आहे, कढईमध्ये टाकलं आहे. बारीक एकदम गॅस आहे, तर बारीक आचेवरच आपल्याला हे बेसन पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन कप बेसन पीठ घेतलं आहे. ज्या कपाने आपण तूप घेतलं आहे त्याच कपाने आपण बेसन पीठ दोन कप घेतलं आहे. हे अगदी आपल्याला पेशन्स ठेवून आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे कमी आचेवर. तर मी थोडंसं एक चमचा असं तूप टाकलं आहे. हे जसं जसं तुपामध्ये बेसन पीठ मिक्स होईल तसं तसं आपल्याला हे मिश्रण जड जाईल मिक्स बारीक आचेवर भाजताना. तर ह्यामध्ये आपल्याला रवा मिक्स करायचा आहे. तर हे बेसन पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे तुपामध्ये बेसन पीठ मिक्स होताना खूप जड जातं फिरवताना सुद्धा, म्हणूनच आपल्याला पेशन्स ठेवून भाजून घ्यायचं आहे मध्यम ते कमी आचेवरच. आणि हे असं तूप सुटायला लागलं थोडंसं की बारीक रवा टाकून घ्यायचा, दोन ते तीन चमचे असं. तर हे पण आपल्याला चांगलं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे बेसन पिठामध्ये. आणि ह्याला तूप सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. जसं जसं हे बेसन पीठ तुपामध्ये मिक्स होतं तसं तसं जड जातं आणि जसं जसं बेसन पीठ छान असं भाजलं जातं तसं तसं ते हलकं व्हायला लागतं आणि त्यात त्यामध्ये तुपाचा अंश असा आपल्याला दिसायला लागतो, तूप सुटायला लागतं बेसन पिठात आणि हे मिश्रण हलवायला सुद्धा हलकं जातं. आणि गॅसवरून कढई खाली घेतली आहे आणि आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. ज्या ज्या कपाने मी बेसन पीठ आणि तूप मोजून घेतले त्याच कपाने मी साखर मोजून घेतली होती आणि ती मिक मिक्सरमध्ये चांगली बारीक अशी दळून घेतली आहे. त्यात विलायची टाकल्या होत्या दोन तीन, ते आपण आता बारीक करून घेतलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं कोमट आहे हे मिश्रण, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटर पेपर ठेवला आहे, त्याला तूप थोडंसं लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बेसनची बर्फी खाली चिकटणार नाही. आणि हे गरम गरमच मिश्रण आपल्याला ह्यामध्ये थापून घ्यायचं आहे आणि हे दोन ते तीन तास आपल्याला ठेवायचे आहे, कमीत कमी एक तास असं थंड होईपर्यंत, आणि नंतरच आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. हे चांगलं थापून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजण्याची खूप छान ट्रिक आहे की जोपर्यंत तुपाचा आणि बेसन पिठाचा सुगंध किचनमध्ये दरवळत नाही तोपर्यंत आपल्याला कमीच आचेवर बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तर ही आपली बेसनची बर्फी छान अशी थापून घेतली आहे आणि यावर सजावटीसाठी मी पिस्त्याचे काप टाकले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकले तरी चालतील. आणि अशा पद्धतीने मी बेसनची बर्फी अशी सेट केलेली आहे. तर थंड होऊन द्यायची, थोडेसे सुरीने काप करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर अजून एकदा काप काप करून आपल्याला ह्या ह्या बर्फीचे तुकडे करून घ्यायचे. बघू शकता मी अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा बर्फी बनवून दाखवणार आहे, पण त्यात एक सिक्रेट पदार्थ टाकला आहे मी खूप चविष्ट अशी बर्फी होण्यासाठी. तर दुसरी रेसिपी आपण सुरुवात करूया, ही बाजूला ठेवूया, ही सेट होते तोपर्यंत. तर दुसरी रेसिपी तयार करूया आपण तोपर्यंत. त्याच पद्धतीने दोन कप असं बेसन पीठ, एक कप तूप आणि साखर आणि बारीक रवा घेतला आहे. आणि आपल्याला हे तूप छान असं वितळवून घ्यायचं आहे बारीकच आचेवर. कढई गरम आहे तर कमी आचेवरच हे बेसन पीठ मी भाजून घेत आहे. तुपामध्ये जसं जसं बेसन पीठ मिक्स होतं तसं तसं आपल्याला हे कढईमध्ये हलवायला सुद्धा जड जातं, पण पेशन्स ठेवून आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं तूप टाकायचं आहे वरून. दोन कप बेसन पिठाला एक कप तूप हे प्रमाण खूप परफेक्ट आहे आणि बेसनची बर्फीसुद्धा खूप छान होते. ह्या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. बेसन पीठ भाजत आलं आहे थोडंसं, तोपर्यंत आपण यामध्ये रवा टाकून घेऊया. हे चांगलं आपल्याला बेसन पीठ तुपाचा आणि बेसन पिठाचा जोपर्यंत सुगंध किचनमध्ये दरवळत नाही तोपर्यंत आपल्याला हे कमी आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर हा बारीक रवा मी टाकला आहे दोन ते तीन चमचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. तर हे हा रवा आपल्याला गरम बेसन पीठ आहे त्यामध्ये खूप छान भाजून निघतो ह्या स्टेजवर, म्हणून असा टाकून घ्या. आणि बेसनची बर्फीसुद्धा खूप छान दाणेदार अशी होते, म्हणूनच ह्या स्टेजला मी रवा टाकून घेतला आहे. तर हे जसं जसं बेसन पीठ आपलं खमंग भाजून होतंय तसं तसं हे मिश्रण पातळ होत जातं. तर गॅस बंद आहे, तर इथं मी पिठी साखर टाकून घेतली आहे बारीक करून मिक्सरमध्ये आणि हे चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि खूप छान टेस्ट लागण्यासाठी मी एकीकडे मावा बनवून घेतला आहे आपल्या घरच्या दुधाचा आणि हे पण हा पण मावा असा पाव कप असा आहे, तर हा पण छान मिक्स करून घ्यायचा. घट्ट आहे, फक्त ह्यात ह्या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फीसुद्धा खूप छान सुटते. तर आता कढईलासुद्धा हे मिश्रण तुम्ही बघू शकता सुटलं आहे. गॅस बंद आहे, फक्त मी मिक्स करून घेते. एक कप अशी मी साखर बारीक पावडर करून घेतली आणि त्यातली सगळीच टाकली, पण थोडीशी शिल्लक आहे दोन ते तीन चमचे. आणि हे मिश्रण छान असं गोड व्हावं म्हणून अजून राहिलेली मी पिठी साखर टाकून घेतली आहे, बनवून घेतलेले. तर ही पण मिक्स करून घेतली आहे. एकीकडे बटर पेपरला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान असं बर्फी सेट होण्यासारखं झालं आहे. ताटात मी बटर पेपर ठेवला आहे आणि तूप लावून घेतलं आहे. तर आपल्या दोन्ही बर्फी कशा वाटल्या ह्या रेसिपी नक्कीच सांगा. आणि ह्या आता मी मावा टाकून बनवलेली बेसनची बर्फीसुद्धा खूप छान होते आणि दोन ते तीन तासांनी छान सेट पण होते. तर ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या, छान वाटल्या तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं मी सजावटीसाठी पिस्त्याचे काप टाकले आहेत, तुम्ही नाही टाकले तरी चालेल. खूप छान अशी आपली टेस्टी बर्फी होते मावा टाकल्यामुळे, म्हणूनच नक्कीच अशा पद्धतीने बर्फी बनवून पहा. मी दोन प्रकारच्या अशा बर्फी दाखवल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. ह्या दोन प्रकारच्या बेसन पिठाची बर्फी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता. आणि ह्या दोन्ही आपल्या बर्फी खूप छान टेस्टी झाल्या आहेत. अशा पद्धतीने नक्कीच बनवून पहा आणि आवडल्या तर दोन ते तीन तासाने आपण हे मिश्रण चांगलं थंड झालं आहे. बेसनची बर्फीसुद्धा छान सेट झाली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप छान वडी पडतीये आणि खूप छानसुद्धा टेस्टीसुद्धा झाले आहेत. तर मी इथं कमी साखर वापरली आहे, तर तुम्हाला गोड जसं आवडेल तसं थोडी जास्त तुम्ही साखर वा म्हणजे मिक्सरमध्ये वाटून भरडून बे पिठी साखर टाकली तरी चालेल. अशा पद्धतीने आपली बेसन पिठाची बर्फी तयार आहे. तर ह्याच पद्धतीने आपली दुसरी बर्फीसुद्धा सेट झाली आहे. तर ही पाहू शकता बेसन पिठाची आपली बर्फी किती छान झाली आहे, मऊसूत दाणेदार खूप छान झाली आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारी ही बर्फी तयार झाली आहे. तुम्ही नक्की बनवून पहा ह्या पद्धतीने.
दोन ते तीन तासांनी ही सुद्धा आपली मावा टाकलेली बर्फीसुद्धा छान सेट झाली आहे. तुम्ही पाहू शकता मौसूद आणि दाणेदार अशी जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि खूप टेस्टी झाली आहे. तर बघू शकता तुम्ही, ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडण्यासारखी ही बेसन पिठाची थोडी वेगळी पद्धत वापरून बनवलेली बर्फी आहे. तर नक्कीच बनवून पहा. दोन्ही बर्फी आपल्या तयार आहेत. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.